Shri Swami Samarth. लवकरच दोन हजार सव्वीस नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे आणि या नवीन वर्षामध्ये नवीन संकल्पासोबतच एक मह खूप महत्त्वाची गोष्ट केली जाते, ती म्हणजे कॅलेंडर. कॅलेंडर हे आपल्या जीवनातील खूप महत्त्वाचा भाग आहे. नवीन वर्षात लोक त्यांच्या घराचे जुने कॅलेंडर बदलतील आणि त्याऐवजी नवीन वर्षाचे कॅलेंडर घरामध्ये लावतील. आपण प्रत्येकजण दोन हजार सव्वीसमध्ये नवीन कॅलेंडर जे आहे ते खरेदी करणार आहोत. या नवीन वर्षाचे कॅलेंडर तुम्हाला तुमच्या घरामध्ये योग्य दिशेलाच लावायचं आहे, कारण कॅलेंडर हे आपल्या जीवनाचा खूप महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे कॅलेंडर आपल्या घरातील योग्य दिशेलाच लावलं गेलं पाहिजे. जर तुम्ही कॅलेंडर अयोग्य चुकीच्या दिशेला लावलं तर त्यामुळे घरामध्ये नकारात्मकता वाढत असते आणि मग परिणामी घरामध्ये अडचणी, संकट, दुःख, अडथळे जे आहेत ते यायला सुरुवात होते. आणि म्हणून येणाऱ्या दोन हजार सव्वीसमध्ये हे नवीन वर्ष अगदी सुखाचं, आनंदाचं जाऊ यासाठी प्रत्येकजण देवाकडे प्रार्थनासुद्धा करत असतो आणि त्यासाठीच आपल्याला नवीन वर्षाचे कॅलेंडर हे देखील योग्य दिशेलाच लावायचं आहे. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे. नवीन वर्षाचे कॅलेंडर तुम्हाला याच दिशेला लावायचं आहे, कारण वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडरची हीच दिशा आहे. जर आपण याच दिशेला कॅलेंडर लावले तर वर्षभर आपली आर्थिक भरभराट होईल. तसेच आपल्याला चुकूनही या एका दिशेला कॅलेंडर जे आहे तर ते लावायचं नाही, तर आपली वाईट वेळ जी आहे तर ती यायला सुरुवात होते, आपल्यावरती वाईट वेळ येते. तसेच नियमानुसार कॅलेंडर कोणत्या प्रकारचे खरेदी करावे अशी ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सर्वांनी श्री Swami Samarth नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर घरामध्ये असणे हे खूप शुभ मानले जाते, कारण आपली येणारी वेळ त्या कॅलेंडरवरती अवलंबून असते. नवीन वर्षात येणारा प्रत्येक दिवस हा चांगला घालवण्यासाठी आपल्याला योग्य दिशेलाच कॅलेंडर जे आहे तर ते लावायचं आहे, कारण वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये असणाऱ्या प्रत्येक गोष्टीचं एक महत्त्व आहे आणि प्रत्येक गोष्टीला एक ठराविक जागा जी आहे तर ती दिली गेली आहे. त्याच जागेवरती आपण त्याच वस्तू ठेवल्या तर आपल्या घरातील अनेक अडचणी, वास्तुदोष जे आहेत तर ते दूर होत असतात. आणि म्हणून वास्तुशास्त्रानुसार नवीन वर्षाचे कॅलेंडर लावण्यासाठी पश्चिम दिशा ही सर्वात शुभ मानली जाते. आता याचे कारण म्हणजे पश्चिम दिशेचे अधिपती ग्रह शनी आणि वरुण देव आहेत आणि ही पश्चिम दिशा जी आहे तर ती आदर, यश, चांगले भविष्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते.
आणि म्हणून घराच्या या दिशेला कॅलेंडर लावल्याने पैशाचा प्रवाह हा कायम राहतो आणि वर्षभर आपली आर्थिक भरभराट होते. तसेच आपलं उत्पन्न देखील वाढतं अस तसेच आपले उत्पन्न देखील वाढत असते. उत्पन्नाचे जे स्तोत्र आहे तर ते सुद्धा वाढत असतात. संपत्तीचे स्तोत्र वाढतात आणि घरात कधीही पैशाची कमतरता ही भासत नाही. आणि म्हणून तुम्हाला तुमच्या घराच्या पश्चिम दिशेलाच हे कॅलेंडर जे आहे तर ते लावायचं आहे. तुमच्या वास्तूमध्ये जी पश्चिम दिशेची भिंत आहे तर त्या भिंतीवरती तुम्हाला हे कॅलेंडर आहे तर ते लावायचं आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये पश्चिम दिशेला हे कॅलेंडर तुम्हाला लावणं शक्य नसेल, तिथे जागा नसेल तर वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशा ही देखील कॅलेंडर लावण्यासाठी खूप शुभ मानली जाते. कारण उत्तर दिशा ही कुबेर देवता संबंधी असल्याचे सांगितले जाते आणि म्हणून उत्तर दिशेला हे कॅलेंडर लावल्याने धनसमृद्धीचे देव प्रसन्न राहतो. ही दिशा सकारात्मक ऊर्जा देखील प्रसारित करत असते आणि म्हणून तुम्ही घराच्या उत्तर दिशेला सुद्धा कॅलेंडर जे आहे तर ते लावू शकता. यामुळे आपल्या घरामध्ये संपत्ती देखील वाढत जात असते. आणि म्हणून दोन हजार सव्वीसमध्ये तुम्ही नवीन कॅलेंडर घेतल्यानंतर ते तुम्हाला तुमच्या घराच्या पश्चिम किंवा उत्तर दिशेला लावायचं आहे. या दोन दिशा कॅलेंडरसाठी खूप शुभ मानल्या जातात. आता यानंतर अशी कोणती दिशा आहे त्या दिशेला चुकूनही कॅलेंडर लावू नये. तर पहा, वास्तुशास्त्रानुसार नवीन वर्षाचे कॅलेंडर कधीही घराच्या दक्षिण दिशेला लावू नये. जर आपण कॅलेंडर या दिशेला लावले तर आर्थिक नुकसान आणि आरोग्याच्या समस्या ज्या आहेत तर त्या कुटुंबामध्ये येत असतात. कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते आणि म्हणून घराचे कॅलेंडर हे कधीही दक्षिण दिशेला लावू नये. कॅलेंडर आपला काळ ठरवत असतो आणि जर आपण या दिशेला जर कॅलेंडर लावलं तर आपला वाईट काळ जो आहे तर तो यायला सुरुवात होते. आपल्या घरामध्ये अनेक समस्या ज्या आहेत तर त्यासुद्धा येत असतात आणि म्हणून चुकूनही नवीन वर्षामध्ये कॅलेंडर खरेदी केल्यानंतर ते चुकूनही दक्षिण दिशेला लावू नका. दक्षिण दिशेला फक्त आपल्या पितरांचे फोटो जे आहेत तर ते लावायचे असतात, परंतु चुकूनही तुमच्या घरात असणारे कॅलेंडर किंवा घड्याळ जे आहे तर ते या दिश दक्षिण दिशेच्या भिंतीवरती कधीही लावू नये. कारण आपल्या घरामध्ये कॅलेंडर आणि घड्याळ हे दोन खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. घड्याळ आपली वेळ ठरवत असते आणि कॅलेंडर आपला काळ ठरवत असतो आणि म्हणून या दोन गोष्टी जर आपल्या घरामध्ये योग्य दिशेला असेल तर आपल्या आयुष्यामध्ये योग्य गोष्टी ज्या आहेत त्या घडत असतात. याशिवाय नवीन वर्षाचे कॅलेंडर तर हे आपल्या दरवाजाच्या मागे सुद्धा लावू नये किंवा घरामध्ये खिडकी असेल तर त्या खिडकीजवळ सुद्धा ठेवू नये. बऱ्याच जणांना सवय असते की आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो किंवा आपल्या घरामध्ये एखादा दरवाजा असतो तर त्या दरवाजाच्या मागे आपण कॅलेंडर जे आहे तर ते अडकवून देत असतो, परंतु हे पूर्णपणे चुकीचं आहे.
वास्तुनियमानुसार या ठिकाणी कॅलेंडर ठेवल्याने कुटुंबाची प्रगती आणि आर्थिक प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात आणि म्हणून चुकूनही घराच्या मागे किंवा खिडकीजवळ तुम्हाला कॅलेंडर जे आहे तर ते लावायचं नाही. आता बरेच जण नवीन वर्षाचे कॅलेंडर हे खरेदी करतात, परंतु जुन्या वर्षाचे कॅलेंडर हे तसेच घरामध्ये लावून ठेवतात, परंतु असे करणे हे ज्योतिषशास्त्रानुसार पूर्णपणे चुकीचं आहे. वास्तुशास्त्रानुसार जुने कॅलेंडर भिंतीवर तसेच टांगत ठेवणे हे चांगली गोष्ट नसते. यामुळे आयुष्यात येणाऱ्या शुभ गोष्टी घडण्याची शक्यता ही खूप कमी होऊन जाते. तसेच नवीन वर्षात नवीन गोष्टी करण्यासाठी ऊर्जा जी आहे तर ती आपल्याला मिळत नाही. जर जुन्या वर्षाचे कॅलेंडर हे आपल्या घरामध्ये तसेच टांगत ठेवले तर आपल्या आयुष्यात ज्या काही जुन्या वाईट गोष्टी घडून गेल्या आहेत तर त्या वाईट गोष्टी आपली पाठ सोडत नाही. पाठोपाठ पुन्हा आपल्या आयुष्यामध्ये वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या सुरूच राहतात. म्हणून चुकूनही जुनं कॅलेंडर जे आहे ते घरामध्ये असंच तुम्ही लटकवत ठेवू नका, ते तुम्हाला काढून घ्यायचं आहे. घडी करून तुम्ही ते साईडला ठेवून द्या. तुम्ही बाहेर जाऊन ते टाकून दिलं तरीसुद्धा चालेल. अनेक जण रद्दीमध्ये सुद्धा हे कॅलेंडर जे आहे तर ते देतात. तुम्हाला ज्या पद्धतीने योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्हाला ते कॅलेंडर जे आहे तर ते काढून घ्यायचं आहे. परंतु चुकूनही जुनं कॅलेंडर हे घरामध्ये तुम्ही भिंतीवर तसंच ठेवू नका. तसेच कॅलेंडर हे कोणते खरेदी करावे तर पहा, जर तुम्ही स्वामींच्या केंद्रानुसार सगळ्या गोष्टी करत असाल तर तुम्ही दिंडोरी प्रणीत जे कॅलेंडर आहे तर ते खरेदी करायचं आहे किंवा शक्य नसेल तर तुम्ही महालक्ष्मी कॅलेंडर जे आहे तर ते सुद्धा खरेदी करू शकता. त्यामध्ये सुद्धा अतिशय योग्य पद्धतीने माहिती जी आहे तर ती दिलेली असते. किंवा तुम्ही दिंडोरी प्रणीत जे आहे तर ते सुद्धा खरेदी करू शकता किंवा तुम्हाला जे काही दुसरं योग्य वाटेल कालनिर्णय ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. कारण आपल्या वास्तुशास्त्रामध्ये कॅलेंडर हे खरेदी करण्याबद्दल असा कोणताही नियम जो आहे तर तो सांगितला गेला नाही. त्यामुळे तुम्हाला जे योग्य वाटेल, वर्षानुवर्ष तुम्ही जे वापरत आहे ते खरेदी केले तरीसुद्धा चालेल. तर दोन हजार सव्वीसमध्ये तुम्ही नवीन कॅलेंडर आणणार आहात तर ते तुम्ही योग्य दिशेला लावा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. श्री गुरुदेव दत्त.